नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
श्री महात्मा बसवेश्वर क्रेडिट सौहार्द सहकारी नियमित निपाणी या संस्थेच्या वतीने दसरा दीपावली निमित्त कर्मचाऱ्यांना मोफत मोबाईल भेट देण्यात आली. निपाणी येथे श्री बसवेश्वर संस्थेच्या वतीने दिनांक 4/10/2025 रोजी हा कार्यक्रम संपन्न झाला. कर्नाटकातील सहकार क्षेत्रातील अग्रेसर व बेळगाव जिल्ह्यातील प्रसिद्ध श्री महात्मा बसवेश्वर क्रेडिट सौहार्द सहकारी नियमित निपाणी या संस्थेच्या वतीने शनिवार दिनांक 4/10/2025 रोजी संस्थेच्या मुख्य कार्यालय, चिक्कोडी रोड, निपाणी या ठिकाणी संस्थेच्या श्री महात्मा बसवेश्वर सभागृहामध्ये संस्थेच्या कर्मचाऱ्यांना मोफत मोबाईल भेट देण्याचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन श्रीकांत परमणे होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी सहकाररत्न संस्थेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर CB Kurbatti व संस्थेचे व्हाईस चेअरमन प्रताप एस पट्टणशेट्टी यांच्या हस्ते श्री महात्मा बसवेश्वर व श्री सिद्धेश्वर महाराज स्वामीजी यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. तसेच संचालक किशोर बाली यांच्या हस्ते फोटोंना पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये सहकाररत्न संस्थेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर CB Kurbatti sir यांनी असे म्हणाले की, आज संस्थेचा व्याप वाढला आहे. त्यामुळे सभासद ग्राहकांना तत्पर सेवा पुरवण्यासाठी व आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करून आर्थिक व्यवहार अधिक वेगवान करण्यासाठी, सभासद वर्गाला आर्थिक सेवा जलद पुरविण्यासाठी संस्थेच्या कर्मचाऱ्यांना मोफत मोबाईल भेट देऊन कर्मचारी व सभासद यांच्यामध्ये चांगले प्रकारचे आर्थिक नाते निर्माण व्हावे. सभासदाला ठेवी व कर्ज यांचे व्याज दर व कर्जाचे मासिक हप्ता व व्याज, कर्जाची मुदत, सभासद लाभांश तसेच संस्थेच्या इतर कर्ज व ठेवी स्कीमबाबत माहितीची तसेच mobile banking, NEFT, RTGS, SMS, दररोज आर्थिक अर्थव्यवस्थेतील आधुनिक बदल व कर्जफेड इत्यादी माहिती सभासदांना, ग्राहकांना देण्यासाठी व संस्थेची कर्ज वसुली 100% होण्यासाठी कर्मचाऱ्यांना मोफत मोबाईल वाटपाचा कार्यक्रम पार पडला. संस्थेच्या सभासदांना वेळोच्या वेळी आर्थिक माहिती व इतर सेवा जलद मिळाव्यात व त्यांचे काम वेळेच्या वेळी व्हावे या उद्देशाने संस्थेच्या कर्मचाऱ्यांना मोबाईल भेट दिल्याचे सांगितले. कर्मचाऱ्यांना सहकाररत्न संस्थेचे संस्थापक श्री चेअरमन डॉक्टर CB Kurbatti व चेअरमन श्रीकांत परमणे, व्हाईस चेअरमन प्रताप पट्टणशेट्टी व संचालक किशोर बाली यांच्या हस्ते ओप्पो कंपनीचा मोबाईल वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी संचालक डॉक्टर SR Patil, Suresh Shetty, Mahesh Bagewadi, Ashok Ligade, Sadanand Dumale, Sadashiv Dhangar, Dinesh Patil, संचालिका पुष्पा कुरबेटी, विजया शेट्टी, सुवर्णा पट्टणशेट्टी, CEO SK Adanavar, assistant CEO Mahesh Shetty, Bhadresh Phutane, Vidya Kamte, Sujata Jadhav, Suraj Ghodke, Mahadev Badiger व कर्मचारी उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप गायकवाड यांनी केले व उपस्थितांचे आभार सन्मती बेकन्नवर यांनी मानले. कार्यक्रम अगदी उत्साहात पार पडला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.